डोंबिवलीत सध्या राजकीय वातावरण तापल्याचे दिसून येत आहे. इथे दोन गटांमध्ये जोरदार राडा झाला आहे. यामागचे कारण हे विधानसभा निवडणूक हे आहे. वाद विधानसभा निवडणुकीत झाला होता, पण त्याचे पडसाद मात्र आता उमटले आहेत. माजी नगरसेवक विकास म्हात्रे आणि मेघराज तुपांगे यांच्या समर्थकामध्ये हा राडा झाल्याची माहिती आहे. या राड्यात पाच जण जखमी झाले आहेत. या प्रकरणी विष्णूनगर पोलिसांनी चार जणांना अटक केली आहे. दोन्ही गटांनी एकमेकांवर गरीब गंभीर आरोप केले आहेत. विष्णूनगर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. डोंबिवली पश्चिमेतील राजूनगर खंडोबा मंदिराजवळ व्यावसायिक मिलिंद देशमुख यांचे ऑफिस आहे. या ठिकाणी विकास म्हात्रे काही कामानिमित्त शनिवारी रात्री गेले होते. कामानिमित्त गेले असताना यावेळी मेघराज तुपांगे देखील त्या ठिकाणी आले. मेघराज तुपांगे यांचा म्हात्रे यांच्या पोलीस अंगरक्षकासोबत वाद झाला. मेघराज तुपांगे यांनी आरोप केला आहे की त्या ठिकाणी आपल्याला धमकी देण्यात आली. मी कार्यालयाबाहेर पडलो, त्या दरम्यान विकास म्हात्रे यांच्या सांगण्यावरून माझ्यावर आणि माझ्या मित्रावर प्राणघातक हल्ला करण्यात आला असं तुपांगे यांनी सांगितलं. तलवार, रॉड आणि लाकडी दांडके घेऊन दहा ते पंधरा जणांनी आपल्यावर आणि मित्रांवर प्राणघातक हल्ला केला असंही यावेळी म्हणाले. तर परस्पर विकास म्हात्रे यांनी तसाच आरोप यांच्यावर तुपांगे यांच्यावर लावलेला आहे. दरम्यान आता पोलीस तपास सुरू आहे. Bureau report, Dombivli fast.
विषय असा आहे की काल मी सात ते साडेसातच्या दरम्यान मिलिंद देशमुख विसा विकासक यांच्याकडे एका कामानिमित्त गेलो होतो. संकलेश्वर कॉम्प्लेक्सच्या यश कॉलेजमध्ये त्यांचं कार्यालय आहे. त्या कार्यालयामध्ये माझं पर्सनल काम होतं, त्या निमित्ताने गेलो. तिथे गेल्यानंतर त्यांच्याशी काही माझी चर्चा झाली. जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं त्यांच्याशी चर्चा करून बाहेर पडत तिथे असलेले आणि माझ्यानंतर तुपांगे मेघराज मी तिथे गेलो आणि त्याचे साथीदार पाच जण, उमेश भोईर, शत्रुघ्न मडवी आणि विशाल म्हात्रे आणि अशोक म्हात्रे, हे पाच लोक इतर का साथीदार त्याचे तिथे खाली बाकी होत लोक होती वाटतं. मी आतमध्ये बसलेलो असताना हे लोक चौघे चौघे ते पाच जण तिथे आले होते, चौघेजण, बाकी लोक वाटतं ओरडीत खाली होती. मी कॅबिनमध्ये बसलो होतो, म्हणजे अँटी चेंबरमध्ये त्यांच्या, आणि ते नंतर बाहेर माझ्या बॉडीगार्ड, अंगरक्षक, पोलीस होता, हे लोक बाहेर राहत उभे होते. त्यांना तुपांगेने इंदुराव म्हणून आहे त्याला सांगितलं की काय बघतो, तर त्याने विचारलं तू काय बघतो, आणि त्याला शिवीगाळ केली. पहिल्यांदा एकदा वाटतं त्याच्याबरोबर झालं होतं, त्यांनी मला सांगितलेलं होतं, परंतु नेक्स्ट टाईम झाला तर त्यांनी मला खाली आल्यावर सांगितलं की साहेब असं असं एक प्रकरण घडलं. मला काय माहीत नाही तिथे काय घडलं. लेकिन मग आल्यानंतर मग मी म्हटलं दुसऱ्यांदा घडलं तर तू विचारला का त्याला का का बाबा माझ्याकडे तर तो बोलतो मी त्याला विचारलं तर तुम्ही आतमध्ये उद्या तुमचं काय पर्सनल माझ्याशी त्याच्याशी हे नाही, पण मला का बोल दोन दुसऱ्यांदा बोलला आणि शिवीगाळी केली वाटतं, शिवी दिली काय तिथे. त्यांनी सांगितलं मी मग मग बोलतो पोलीस स्टेशनला मला जायला लागेल. त्याचं बरोबर आहे की पोलीस स्टेशनला जायचं, पण मी म्हटलं थांब, मी सरांशी चर्चा करतो, वरिष्ठ श्रेणी साहेब विष्णुनगरशी त्यांच्याशी चर्चा केली, बाबा असं अशी घटना घडली. त्यांनी सांगितलं की तुम्ही पोलीस स्टेशनला जावा आणि त्यांना पोलीस स्टेशनला एक केस केस किंवा एन सी त्यांची डायरी नोंद करा, कारण उद्या कालांतरित हा गुन्हेगारी वृत्तीचा असलेले लोक कमी जास्त काय झाला, मध्ये इलेक्शनच्या पिरियडला पण विधानसभेच्या वेळेला पण एक घटना घडली होती, ती देखील मी एन सी दिली होती. तर व आज तुझ्यावर आला आहे त्या उद्या त्याच्यावर आला तर उद्या तुमच्यावर नक्की येईल, अशा परिस्थिती होती. परंतु मी स्वतः त्यांना घेऊन पोलीस स्टेशनला स्वतः गेलो आणि त्यांची एन सी एन सी दाखल केस घेतली त्यांनी. त्यांची की सखोल चौकशी करून यांच्यावर कारवाई नाही तर उद्या आज यांच्यावर झाला तर उद्या माझ्यावर पो पोलीस खात्याच्या लोकांना तो बोलायला घाबरत नाही, बंदोबस्त असल्या तर माझ्यावर नक्की मला तर वाटतं की हा सर्व षडयंत्र त्यांनी माझ्यावर लोटला होता, परंतु मी नाही भेटलो आणि पोलीस असल्या कारणाने मी वाचलो गेलो. पोलिसांकडे माझी एवढीच मागणी की यांच्यावर ह्यांच्यावर ज्यांनी हल्ला केला त्यांच्यावर सक्त गुन्हा दाखल कारवाई व्हावा. त्याचप्रमाणे मला मला यांच्यापासून भीती आहे, तर माझं संरक्षण व्हावं.
नाव मेघराज तुपांगे. मी एका बिल्डरच्या कार्यालयात एका अ, कामासाठी गेलो होतो. तिथे नगरसेवक विकास म्हात्रे, तो त्याचे बॉडीगार्ड होते. तो आतमध्ये बसला होता. बॉडीगार्ड मला बाहेर रागाने बघत होता. मग तो माझ्या अंगावर आला आणि बोलला, काय बघतो? मी तुला बाहेर बघतो थोड्या वेळाने. हिंदूराव म्हणून बॉडीगार्ड आहे, पोलीस बॉडीगार्ड. आणि तो रिव्हॉल्वरकडे असा हात करून मला बोलतो, तुला बघतो बाहेर. त्याच्यानंतर मी निघाल्यानं मी ऑफिसमध्ये बसलो, विकास म्हात्रे आणि ते लोक निघून गेले. ज्या बिल्डरकडे बसलो ते बिल्डर मला बोलले, जाऊ द्या, कंप्लेंट नका करू. मी सिनियर पी आयना फोन करत होतो विष्णूनगर. त्यांनी सांगितलं नका करू, जाऊ द्या, काय नाही झालं असेल जाऊ द्या. तर मी त्या कार्यालयातनं निघालो असता अंधारामध्ये पंधरा ते दहा ते बारा जणं अं, र- हातामध्ये सळिया, तलवार आणि रॉड घेऊन अ, माझ्या अंगावर धावून आले आणि मी आणि माझे दोन जणं होते जोडीला, त्यांच्या अंगावर आले. आम्ही त्यांचे सळ्या रॉड पकडले आणि त्यांनी लांबून आमच्यावर दगडफेक केली आणि अ, मारून अंधारात पळून गेले आणि बोलले की विकास म्हात्रेने आम्हाला पाठवलं आहे, विकास म्हात्रेकडे तुम्ही जाता येताना बघता, विकास म्हात्रे तुला सोडणार नाही, तू वाचला आता आम्हाला बोलले. आमच्यात कुठलाही वाद नव्हता. निवडणुकीमध्ये त्यांनी मला निवडणुकीमध्ये धमकी देऊन माझ्या अंगावर मारायला धावून आला होता आणि त्यावेळेस त्यांनी ती क्लिप पसरवली आणि मला बोलला की तू माझं नाव खराब करतो, माझ्या नि- विरुद्ध निवडणूक, याच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे.
त्याच्या राग.
याच्यावर आत्ताच आठ चार दिवसापूर्वी एक गुन्हा दाखल झालेला आहे आणि याला विष्णुनगर पोलीस स्टेशनमध्ये अटक होणार होती, तर तो हा इकडनं तिकडनं पैसे दाबून ते सुटतो आणि याच्यावर बरेच गुन्हे आहेत आणि जी पोरं आली होती सर्वांवर गुन्हे आहेत.
कोणावर सर? कोणावर?
प्रमोद चव्हाण, महेश चव्हाण, ओमकार म्हात्रे, अ, अजय अ, तुर असं.
आता तुमची काय मागणी आहे?
माझी मागणी आहे विकास म्हात्रे आणि त्याच्या जोडीला जे आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे. तीनशे सातचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, कारण हा गुन्हेगारी वृत्तीचा आहे, याच्यावर गुन्हे झालेले आहेत. याच्यापूर्वी मी याच्या नावाची तक्रार दिलेली आहे, त्याच्यात मी स्पष्ट लिहून दिलेलं आहे की याच्याकडनं मला धोका आहे, माझ्यावर हल्ला होण्याची शक्यता आहे. आणि त्यानंतर मी असं लिहून दिलेलं असतानासुद्धा हा जर असं करतो आणि यांनी चार दिवसापूर्वी मयूर म्हात्रे म्हणून आहे त्याच्यावर पण हल्ला केला होता आणि त्याच्यावर पण यांनी हे केलेलं आहे. तर याचे बऱ्याच केसेस झालेले आहेत, मर्डरमध्ये आहे, दोन तीन मर्डर केलेले आहेत. तर त्यामुळे याच्याविषयी आता पोलिसांनी ॲक्शन घ्यायला पाहिजे, नाहीतर हा असाच करत राहील आणि लोकांना त्रास देत राहील. आणि या-, याच्यात हिंमत असेल तर यांनी माझ्यासमोर असं करायला पाहिजे ना, असे मागून का रा-, रात्री बेरात्री हल्ले करायचे.